दिनांक दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी शिरपूर येथील पित्रेश्वर कॉलनी गरबा मैदान येथे डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ भव्य सभा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली यावेळी शिरपूर आमदार काशीराम पावरा डॉक्टर तुषार रंधे बबनराव चौधरी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल केडी पाटील दिलीप लोहार रोहित रंधे हर्षल गिरासे यांसह शिरपूर शहरातील सर्व नगरसेवक उपस्थित होते या सभेदरम्यान अमरीश भाई पटेल यांनी उपस्थित शिरपूर शहरातील व तालुक्यातील महिला व पुरुष यांना शिरपूर तालुक्यातील विकास कशा प्रकारे झाला व या विकासामागे राजकीय बळ कोणाचे आहे हे समजावून दिले त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर कारखाना देखील चालवण्यास दिल्याचे भाई यांनी सांगितले या सभेसाठी शिरपूर शहरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते अनेक आड्यापासून तर बाबळ्यास पर्यंत बत्तीस किलोमीटर सात आठ दिवसानंतर बजेट होता बजेटचे पुस्तक माझ्या हातात आलं तुम्हाला पत्ता नाही बोराडीच्या रोड एकशे पस्तीस करोडच्या एक फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड मंजूर करून दिला आणि आड्याच्या बाबळास पर्यंत एक फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या व्हॉट्सअप वर करतील असे आपल्याला नेते मिळाले बाराशे कोटी रुपयाच्या ह्या दोन तीन वर्षात मला पैसे मिळाले या तालुक्याच्या कोण्या कोण्यामध्ये आपण रोड करतोय पूल करतोय सगळ्यापेक्षा महत्वाच्या शिरपूर करणा इथून आमोद्याचे रोड तुम्ही पाहिला असेल एक एकचा रोड सिमेंट काँक्रीटच्या आता दोघेकडे आता मजूर करून आणला एक पंधरा वीस दिवसाने तुम्ही चांगल्या प्रकारे रोडवर तुम्ही जाणार आहे आणि दुसरा रोड घडकरी साहेबाला फोन केला साहेब आमच्या सावंड्याचा रोड मंजूर करून घ्या किती रुपये आहे म्हणजे तीच करो परे तुम्ही मला हा व्हॉट्सअप करा तुम्हाला पत्ता नाही पस्तीस कोटी रुपयाचा रोड मला थेट सावर्धा पासून तर क्षीरपूर पर्यंत चोपन फूटचा एक फूट झाडा कॉन्क्रीट रोड मंजूर करून दिला आणि आता त्याचं काम चालू आहे काय तुम्ही विचार करा डेव्हलपमेंट करणारे लोकांबरोबर आपल्याला राहायचं आहे की ज्यांच्या सरकार हे पच्चीस पार्टीचं सरकार त्यांना मदत करायची आहे मोदीजीचे हात मजबूत करायचे त्यांना मतदान करून हजारो वोटाने आपल्याला ताईंना निवडून द्यायचे आहे ताई कोण आहे कोण नाही आहे ते फंद्यात न पडता देशाच्या प्रधानमंत्रीला आपण मतदान करतो आहे ते आपल्याला पाहिजे आहे आणि आपण कराल अशी मी विनंती करतो माझ्या मताने सगळे जर मानत असेल तर सगळे हात उचे करा सर्वांनी हात उचे केलेले शंभर शंभर वोट त्यांनी आणायचे आहे निस्ता घरी बसायच्या मला हात उचे करे व्हायला सॅटिस साथी सॅटिस्फाईड साथी केलं सकाळपासून सगळ्यांनी वोट काढायचे आणि ह्या तालुक्यामध्ये परत आपल्या तालुक्यामध्ये मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज